नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण लग्नाच्या पंक्तीत जसा भेटतो तसा Vatana Bhat येथे तयार करणार आहोत आणि हा 2 चमचे सगळ्यांना जास्तीचा हवा असतो अशी ही recipe आहे. लग्नाच्या पंक्तीच्या वाटाण्या भाताची जशी चव असते त्यापेक्षा छान अशी चव आपण तयार केलेल्या या भाताला आलेली आहे. शिवाय साहित्य अगदी कमी, वेळ 5 ते 10 मिनिट. सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. भात तयार करण्यासाठी सर्वप्रथम 1 वाटी वाटाणा येथे आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आपल्याकडे जो तांदूळ आहे तो 1 वाटीच्या प्रमाणात घ्यायचा आहे. येथे मी साधा तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे मी 1 चमच्याच्या प्रमाणात घेतलं. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठा असं कट करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला. तुम्हाला हवं असेल तो उभा सुद्धा कट करून घेऊ शकता. त्यानंतर 2 तेजपत्ते, 4 हिरव्या मिरच्या छान झणझणीत अशा घेतलेल्या आहेत. कोथिंबीर धुवून कट करून घेतली. 5 लसूण पाकळ्या कट करून घेतल्या. आता गॅसवर एक कुकर ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल घालून घेतलं. त्यानंतर 1 चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे फोडणीमध्ये. छान तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी यामध्ये घालून घेतली. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे घालून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर बाकीचे साहित्य आपल्याला एक एक करून यामध्ये घालून घेतले. लसूण आणि हिरवी मिरची यामध्ये घालून घेतली. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. येथे आपल्याला सर्व फोडणी मंद गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिटात झटपट अशी तयार करायची आहे. त्यामुळे कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये हळद पावडर घालून घ्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा शहाजिरे यामध्ये घालून घेतले. त्यामुळे चव अगदी अप्रतिम जसं लग्नात भेटते तसेच येते. हळद आपण उशिरा यासाठी घातली, जिरे मोहरी बरोबर घातली असती तर ती नक्की करपली असती. त्यामुळे आपण कांद्यावर हळद घातलेली आहे. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये 2 तेजपत्ता घालून घेतले. त्यानंतर आपण सोलून घेतलेला वाटाणा यामध्ये घालून घ्यायचा. वाटाणा आपल्याला थोडासा अर्धा मिनिटाकरता परतून घ्यायचा आहे. तसा तो कुकरमध्ये शिट्ट्याबरोबर शिजणारच आहे. अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर आता कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घेऊया. त्यावर आपण घेतलेले संपूर्ण मीठ एका चमच्याच्या प्रमाणात येथे मी घालून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर चिमूटभर तरी मीठ या टोमॅटोवर घालून घ्या. मी संपूर्ण घातलं कारण की त्यामुळे टोमॅटो झटपट असा मऊ होतो आणि सर्व मसाल्याला छान अशी टेस्ट येते. हे पहा, आता सर्व मसाले आपले छान असे परतून झालेले आहेत.
Vatana Bhataसाठी घेतलेले तांदूळ कमीत कमी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर हे आपल्याला फोडणीमध्ये ॲड करून घ्यायचे किंवा फोडणीमध्ये घालून घ्यायचे. हे पहा, आता फोडणीमधून घालून घेतल्यानंतर अर्धा मिनिटाकरता हे तांदूळ आपल्याला यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्या भाताची चव अजूनच छान अशी लागते. आता अर्धा मिनिटाकरता हे परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. येथे मी पाऊण तांब्याच्या प्रमाणात पाणी घालून घेतलं. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्या कमीत कमी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये भात छान असा शिजला जातो, परंतु ते आपल्या कुकरवर अवलंबून आहे. त्यानंतर 5 मिनिटं मंद गॅसवर होऊ द्यायचा. कुकर छान असा थंड झाल्यानंतर त्याची वाफ काढून घ्यायची आणि आपल्याला कुकरचं झाकण उघडून घ्यायचं. तुम्ही येथे पाहू शकता, अगदी आपला तयार झालेला भात मोकळा सुटसुटीत वरूनच दिसत आहे आणि वाटाणाही छान शिजला गेला आहे. हे पहा, अगदी मोकळा सुटसुटीत असा आपला भात योग्य प्रमाणात येथे तयार झालेला आहे. हे पहा, कुकरही खाली अजिबात लागलेला नाही. आता झटपट गरमागरम हा आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. तुम्ही हा पंक्तीला वाढू शकता किंवा रात्री जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर झटपट असा 10 मिनिटात वाटाणा राईस या दिवसामध्ये येणाऱ्या वाटाण्यापासून तयार करू शकता. अगदी घरभर छान असा याचा सुगंध दरवळत आहे आणि चव घेऊन पाहिली तर लग्नाच्या पंक्तीत जसा भेटतो तसाच हा झालेला आहे. काकडी आणि शेंगदाणा चटणीबरोबर झटपट असा सर्व करावा. तर ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.